सांगता, काय मागण्या होता?
माझं नाव देवीदास सादवे, भारतीय भटक्या विमुक्त जमाती विकास संघ महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष तथा भटक्या विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र सदस्य. आज भटक्या विमुक्त समाजातील नंदीवाले तिरमल समाजातील एका व्यक्तीवर किनवट तालुक्यातील वरचे मारेगाव या ठिकाणी लग्नाचा प्रोग्राम असताना गावातील गुंड प्रवृत्तीचे व्यक्ती त्या ठिकाणी येऊन हल्दीच्या कार्यक्रमामध्ये त्या समाजावर अन्याय अत्याचार करत होते. समाजातील लोकांनी त्यांना जाब विचारल्यानंतर त्यांनी बाहेर जिल्ह्यातून दारव्हा, डिग्रस, यवतमाळ या ठिकाणी येऊन गुंड प्रवृत्तीचे लोक आणून या लग्नामध्ये कार्यक्रमात त्यांनी धिंगाणा केला व त्यांच्याच याच्यातला एक व्यक्ती त्यांनी मारहाणीमध्ये त्यांच्याच याच्यामध्ये तो एक्सपायर झाला. त्यामध्ये आमच्या समाजावर त्यांनी पोलीसवाल्यांनी अन्याय केल्यानंतर आजचे काही कार्यकर्ते व समाज बांधव जेलमध्ये सजा भोगून वापस आल्यानंतर एक आमचा कार्यकर्ता गजानन कोपरे, गजाननराव राघोजी कोपरे या व्यक्तीला धमकी दिली गावातील लोकांनी की तुम्ही जर चांगले जगत नाही, तुम्हाला जगू देणार नाही, म्हणून त्यांनी स्वतः जाऊन भीतीच्या पोटी माझ्यामुळं माझ्या कुटुंबाला अन्याय होईल म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शेतामध्ये जाऊन आत्महत्या केली. पण याचे पश्चाताप त्या फॉरेस्ट याच्यामध्ये केले. त्यानंतर त्यांनी गावातील पुढारी लोकांनी पोलीस स्टेशनला व पत्रकारांना बातमी अशी दिली, हा शेतकरी होता व शेतीच्या कर्जापोटी त्याने आत्महत्या केली. पण हे नसून त्यांनी यांच्या भीतीपोटी समाजामध्ये व घरावर त्यांचा अन्याय होईल म्हणून यांनी आत्महत्या केलेली आहे व त्यांचं आत्महत्याचं प्रकरण या गावातील धमकीमुळेच झालेलं आहे. त्यामुळे आम्ही SP साहेबांना आज पत्र दिलं, त्यांना सांगितलं की आमच्या समाजावर जे अन्याय झाला तो अन्याय दूर करावा. आता याच्या पुढं आम्ही IG साहेबाकडे पत्र देणार आहे. आता कलेक्टर साहेबाला पत्र देतो आहे आणि IG साहेबांना असं पत्र आहे की 8 दिवसामध्ये कुठल्या व्यक्तीवर गुन्हा जर दाखल नाही झाला तर आम्ही एक दिवस आंदोलन उपोषण व आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. त्यामध्ये त्या मुलाच्या पत्नी बिमार आहे, घरामध्ये फार बिकट परिस्थिती असून तो विचार वेगळा करत आहे. त्यामुळं समाजाने व प्रशासनाने आम्हाला न्याय द्यावा.
वा.